उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार कोविड काळात काम करणाऱ्या हंगामी कर्मचाऱ्यांना ठाणे महानगरपालिकेत कायमस्वरूपी सेवेत समावून घेण्यास महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे ही माहिती माजी महापौर अशोक वैती यांनी दिली आहे कोविड नाईन्टीनच्या संकट काळात सन दोन हजार एकोणीस वीसमध्ये आरोग्य विभागात तात्पुरती नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या आरोग्य रक्षणासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काम केले आहे सध्या महापालिकेच्या विविध विभागात पाचशे नव्वद हंगामी कर्मचारी कार्यरत आहेत ज्यामध्ये काहींनी शासन सेवेतील वयोमर्यादा ओलांडली आहे आणि अन्य ठिकाणी नोकरी मिळणे कठीण झालेले आहे माजी महापौर अशोक वैती यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन सदर कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समावून घेण्याची मागणी केली आहे यावेळी नगरसेवक मनोज शिंदे आणि राजेंद्र साप्ते यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते आयुक्तांनी कर्मचाऱ्यांच्या कामाची योग्यता तपासून नियमित नियुक्ती करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे अशोक वैते यांनी सांगितले की कोविड 19 काळातील हंगामी कर्मचाऱ्यांचे योगदान लक्षात घेता त्यांची नियुक्ती विशेष बाब म्हणून नियमित केली जाणार आहे कोविड मध्ये जे मोठ्या प्रमाणावर कंत्राटी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले होते आता त्यापैकी बरेचसे लोक कोविड ची कालावधी संपल्यानंतर सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या स्थापनेवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत यांची बरेचशी मागणी आहेत पंधरा ऑगस्टला शासकीय कार्यक्रमानंतर यापैकी दोन अडीचशे लोक माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटले होते आणि तेव्हाच ऑनरेबल डी सी एम सरांनी मला निर्देश दिला होता की यांना लगेच वेळ देऊन यांचे गारहाणे ऐकून घ्या समजून घ्या आणि कायदेशीर पद्धतीने त्याचा काय मार्ग काढता येईल तो मार्गसुद्धा आपण काढा त्याच्या अनुषंगाने सोमवारची वेळ या कर्मचाऱ्यांना आम्ही चर्चेसाठी दिलेला आहे आणि असे चर्चा करून त्यांचे विविध जे विषय आहेत ते समजून आपण पुढील कारवाई करणार आहे सर कंत्राटी का, कामगार नियमित करणार पाहिजे असे सरसकट सांगता येत नाही की कंत्राटी कामगार आम्ही नियमित करणार आहे कारण त्याचे नियम निकष आहेत शासनाने त्याच्यासाठी कार्यपद्धती ठरवली आहे आता महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला कल्पना आहे तर साधारणतः सतराशे चौहत्तर कर्मचाऱ्यांची नवीन आपण भरती करत आहोत यामध्ये हे कर्मचारी सहभागी होऊ शकतात परीक्षेत नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने स्वतःचे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना काही एज रिलॅक्सेशन दिला होता तो विचार आम्हीही केला आहे आम्ही सुद्धा एज रिलॅक्सेशन दिला सो विहित प्रक्रिया पूर्ण करून त्यापैकी ज्यांची निवड होईल ते निश्चितरित्या नियमित होऊ शकतात सर आरोग्य विभागाच्या व्यतिरिक्त देखील पाणी खाता असेल इतर खात्यामध्ये काही कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्या देखील समस्या आहेत ते देखील आपल्याकडे भेटीसाठी मागणी करत आहेत त्याबद्दल काय विचार आहे निश्चितरित्या त्यांनाही भेटून जे कोणी कर्मचारी आमच्या नियमित असतील किंवा कंत्राटी असतील त्यांचे गारहाणे त्यांची समस्या ते जाणून घेणे आणि त्याच्या कायदेशीर मार्ग काढणे हा आमच्या कर्तव्यच आहे जरूर त्यांनाही आम्ही भेट देणार आहे भरती करणार त्यांच्याशी त्याच्यामध्ये त्यांना त्यांना बघा यामध्ये जे सेवा प्रवेश नियमावली आहे ती लोकलाईज नसते अर्थात आयुक्तांना किंवा महानगरपालिकेला सेवा प्रवेश नियमावलीमध्ये बदल करण्याचा अधिकार नसतो सेवाची जे अटी शर्ती आहे भरतीचे जे नियम कानून आहे दिशानिर्देश तत्व आहे ते राज्य सरकारने सर्वांसाठी निश्चित केलेले आहे जसा मी आधी नमूद केला की यामध्ये काही एज रिलॅक्सेशन सारखा जसे की हे अनुभवी लोक आहेत त्यांच्या अनुभवाचा लाभ कॉर्पोरेशनलाही मिळाला पाहिजे तो आपण जरूर करू व्यतिरिक्त कायदेशीर प्रक्रिया जे भरतीची आहे ती त्यांना पूर्ण करावी लागेल ह्या संदर्भातली कोविड जी जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व जे कर्मचारी आहेत त्यांनी शिंदे साहेबांची यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी झेंडावजनच्या वेळी तळा आपल्या तळाफळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतली त्यावेळी से कम, कम। साडेतीनशे ते, ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदेसाहेबांना ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या बोलती तुमच्याशी तुम पण ज्या ज्या सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदेसाहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल नियमाप्रमाणे ते करण्यात यावं त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे एक वयाची अटीचं असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल तो अनुभव आहे ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावे अशा प्रकारची शिंदेसाहेबांनी सूचना दिली आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदेसाहेब स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब हे घेतीलच त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील शिंदेसाहेबांनी आपण पाहिलं असेल की आम्ही कमी फिरत फिरत होतो कोविड काळामध्ये पण शिंदेसाहेब यांना सर्वांना माहिती आहे की शिंदेसाहेब मॅक्झिमम कोविड काळामध्ये सर्व हॉस्पिटल असतील सर्व विभागामध्ये फिरत होते आणि ही मुलं देखील तशाच प्रकारे सर्व काम करत होती त्यांना कुठेतरी आता एक आशेचा किरण आहे की ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे ज्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपल्या ह्या मुलांना कसं सेवेत का कायम करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे आपल्याला ठाऊक असेल की ही मेगा भरती काढण्यासंदर्भात देखील शि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी आयुक्तांना आदेश दिले होते आणि तशा प्रकारची ही भरती आज निघालेली हो। आहे ज्यामध्ये ठाणेकरांनी मॅक्झिमम सहभागी व्हावं असं नको होतं आलं की आपले ठाणेकर बाजूला राहिले इतर कोण त्या ठिकाण भरतीमध्ये आले इथं मुलं आहेतच पण इतरही काही ज काही जॉब आहेत त्याच्यामध्ये देखील त्यांनी भरतीमध्ये सहभागी होत तसं आपण मग मागच्याही म्हटलं होतं की आम्ही पाच जण होतो अजूनही काय आमचे सहकारी होते गणेश उत्सवापूर्वी जे दोन हजार एकोणीसच्या नंतर जे सेवानिवृत्त झाले कर्मचारी त्यांना सातवा वेतन आयोगाचे दोन हप्ते मिळावे तशा प्रकारची देखील आम्ही मागणी केली होती आणि ते देखील हप्ते आज किंवा उद्यामध्ये सुरू होत आहेत आणि एक चांगला उत्सवापूर्वी पूर्वी त्यांचं जे काही रक्कम आहे ती देखील मिळणार आहे ग आणि गणेश उत्सवासाठी खर्चाची ता तात्पुरती तरतूद जी आहे ती देखील आपण करतो आहे मासिक वेतन गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची सूचना जे प्रत्येक महिन्याचं वेतन आहे ते गणेश उत्सवापूर्वी दे देण्यात यावं अशा प्रकारची देखील आपण त्या ठिकाणी सूचना केलेली आहे जे वर्ग चार आणि वर्ग तीनमधील जे पदनियुक्तीचे कार्यवाही बाकी आहे ती तातडी तातडीने सुरू करावी अशा प्रकारचे मनोज साहेब असतील विरजेवाई असतील सापते असतील आमच्या संगारे मॅडम यांनी आता आम्ही आयुक्तांशी चर्चा केली पत्र देखील दिलेलं दे आहे की त्यांचा देखील ह्याच्यामध्ये समावेश करून घ्यावं आणि जे सफाई कामगार आहेत ज्यांची शिक्षण आहारताय त्याप्रमाणे त्यांना सेवेत समावेश करून सेवेत सफाई कामगार म्हणून घेता येतंच पण त्यांची शैक्षणिक अर्हता असेल तसं एखादा ग्रॅज्युएशन असेल तर त्याला लिपिक किंवा अजून काय ह्या संदर्भात देखील संदर्भात देखील कार्यवाही करा अशा प्रकारे देखील ऐकताना आम्ही सु आजच्या चर्चेमध्ये सूचना केलेल्या आणि गणेश उत्सवापूर्वी जे आम्ही मागच्या वेळी शिंदेसाहेबांनी आदेश दिले होते की गणेश उत्सवापूर्वी जे कर्मचाऱ्यांचं वेतन आहे त्याच्यानंतर त्यांचं सहावा सातवा वेतन आयोगाचा फरक आहे दोन हफ्ते ते देखील देण्यासंदर्भात आदेश दिले होते आणि तशा प्रकारची कार्यवाही एक दोन दिवसात उद्या आज आणि उद्यामध्ये बऱ्याच लोकांचा ह्याचा फायदा होऊ शकतो जे काही आदेश दिले आहेत त्याचं पूर्तता होऊ शकते तर महाराष्ट्राचे उपमुख्य मुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आपण सेवा समस्या आणि समाधान या आनंद लोकांची संवाद साधण्याचा जो प्रयत्न करतो तो गेले अनेक महिने आपण करत आहोत इतरांनी अनेक दरबार घेतो वगैरे वगैरे सांगून तर मीडिया पुढे आल्यानंतर ते सगळं बंद झालेलं आहे परंतु आम्ही शिवसैनिक या ठिकाणी नागरिकांच्या सेवा आणि समस्या जाणून ते समाधान करण्यापर्यंत काम करतो कोविडचा आता महत्त्वाचा विषय अनेक विषय साहेबांनी सांगितले परंतु कोविडच्या ह्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातला एकच नेता असा होता जो घरी न बसता कोविडच्या आरो रोगाला न घाबरता त्या ठिकाणी नागरिकांच्या मदतीला धावत होतं ज्यावेळेला सक्का भाऊ देखील ला हात लावत होता अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी सर्व ठिकाणी मेहनत करवते काम करत होते त्या माध्यमातून त्यांना दोनदा कोविड झाला आणि त्याच्यातनं ते, ते बचावून पुन्हा कामाला लागले अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आणि आमच्या आमचे नेते त्या ठिकाणी काम करत असताना अनेकांना आवाहन केलं की तुम्ही देखील या सेवेमध्ये दे या परंतु बऱ्याच पर हजार लोकांना जेव्हा आम्ही बोलवलं तेव्हा तीनशे चारशे ही सर्व आमची मंडळी त्या ठिकाणी ताकदीने काम करायला न घाबरता काम करायला आली आज त्यांना विश्व जाणणार नाही या लोकांनी अनेकांचे जीव वाचवले ठाण्यामध्ये विशेषतः ठाण्याबद्दल बोलत की जीव जीवाच्च वाचवले जीवाची नाही केली आणि अशा लोकांचं महत्त्व एकनाथराव शिंदेसाहेबांना आहे त्यांनी ते फार मनावर घेतलेले की माझ्या त्या कामगारांवर अजिबात अन्याय होणार नाही आणि त्याच्यासाठी आ आम्ही तसे आदेश दिलेले आहेत आम्ही हे सर्व मंडळी आनंद आश्रमातून हे काम करतो आहे की प्रत्येक कामगाराला न्याय मिळायला पाहिजे आणि मला आज आयुक्तांना भेटल्यानंतर आयुक्त देखील सकारात्मक दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतात आहेत त्यांनी हा विषय फक्त ठाण्यापुरता मर्यादित मर्यादित नसून एकनाथ शिंदेसाहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकांनी कोविडसाठी काम केले त्यांना न्याय मिळाला यासाठी झगडत आहे लवकरच याचा निर्णय होईल आणि तो चांगलाच होईल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा पुर करू एवढं ज्या ठिकाणी जगतो बाकी अनेक विषय आहेत आणि अनुषंगाने एक एक जे जे काही विषय येतात जे आम्ही तळागळ्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे आपण आपलं समर्थन या ठिकाणी त्याच्याबद्दल धन्यवाद